कानपूर सट्टा बाजार 2024चा सर्वे समोर आलेला आहे आणि यामध्ये धक्कादायक सर्वे त्यांनी केलेला आहे. यामध्ये आपण कोणत्या राज्यामध्ये NDA आणि INDIA आघाडीला कोणाला किती जागा मिळणार आहेत याचा आपण अंदाज घेणार आहोत. सुरुवात करूया अरुणाचल प्रदेशमधून. एकूण जागा 2 आहेत. NDAला 1 आणि इंडियाला 1 अशी जागा मिळणार आहे. नागालँड राज्याचा विचार केला तर 1 जागा आहे आणि ती NDAला मिळणार आहे. मणिपूरमध्ये बघितलं तर 2 जागा आहेत आणि दोन्हीच्या दोन्ही जागा या INDIA आघाडीला मिळतील असा अंदाज त्यामध्ये सांगितलेला आहे. त्रिपुरा राज्यामध्ये 2 जागा आहेत आणि NDAला 1 आणि INDIA आघाडीला 1 जागा मिळणार आहे. अंदमान निकोबारमध्ये बघितलं तर 1 जागा आहे आणि ती 1 जागा INDIA आघाडीला मिळणार आहे. त्याच्यानंतर तेलंगणा राज्यामध्ये बघितलं तर 17 जागा आहेत आणि 17 जागापैकी 7 जागा या NDA म्हणजेच भाजपला मिळणार आहेत, तर INDIA आघाडीला 10 जागा मिळणार आहेत असा अंदाज सांगितलेला आहे. त्याच्यानंतर केरळ राज्याचा विचार केला तर केरळमध्ये 20 जागा आहेत, त्याच्यातील NDAला 3 जागा तर INDIA आघाडीला 17 जागा मिळतील असा खुलासा कानपूर सट्टा बाजाराने केलेला आहे. तामिळनाडू राज्याचा जर विचार केला तर तामिळनाडू राज्यामध्ये 39 जागा आहेत, त्यातील 4 जागा या NDA आघाडीला मिळतील तर इंडियाला 35 जागा मिळतील असा अंदाज सांगितला आहे. त्याच्यानंतर पुढचं राज्य कर्नाटक. कर्नाटकमध्ये बघितलं तर एकूण जागा 28 जागा आहेत, त्यातील NDAला 8 जागा तर INDIA आघाडीला 20 जागा मिळतील असा अंदाज कानपूर सट्टा बाजारामध्ये सांगितलेला आहे. त्याच्यानंतर पुढचं राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये एकूण जागा आहेत 25 आणि त्यातील NDAला मिळणार आहे 10 जागा तर INDIA आघाडीला 7 जागा मिळतील आणि इतरांना 8 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. याच्यानंतर पुढचा राज्य आहे गोवा. गोव्यामध्ये एकूण जागा 2 आहेत, त्यातील NDAला 1 जागा तर INDIA आघाडीला 1 जागा मिळेल. गुजरातमध्ये बघितलं तर एकूण जागा आहे 26 आणि NDAला त्यातील 22 जागा मिळतील आणि INDIA गठबंधनला 4 जागा मिळतील असा अंदाज आहे. त्याच्यानंतर पुढचं राज्य आहे राजस्थान. राजस्थानमध्ये एकूण जागा आहेत 25. या ठिकाणी भाजपची सत्ता आहे, आणि त्यातील 17 जागा या NDAला मिळतील तर 8 जागा या INDIA आघाडीला मिळतील. पुढचं राज्य आहे पंजाब. पंजाबमध्ये एकूण जागा या 13 जागा आहेत, त्यातील 2 जागा या NDAला मिळतील तर 9 जागा या INDIA गठबंधनला मिळतील आणि 2 जागा इतरांना मिळतील. पुढचं राज्य आहे हरियाणा. हरियाणामध्ये पाहिलं तर एकूण जागा 10 आहेत, त्यातील NDAला 4 जागा मिळतील तर INDIA गठबंधनला 6 जागा मिळतील असा कानपूर सट्टा बाजाराचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. याच्यानंतर पुढचं जे राज्य आहे ते दिल्ली. दिल्लीमध्ये एकूण जागा या 7 जागा आहेत, त्यातील NDA आघाडीला 4 जागा मिळतील, तर INDIA गठबंधनला 3 जागा मिळतील असा अंदाज कानपूर सट्टा बाजारने सांगितलेला आहे. याच्यानंतर उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा भाजपची सत्ता आहे. इथे एकूण जागा, सर्वाधिक जागा या उत्तर प्रदेशमध्ये 80 जागा आहेत आणि त्यातील 49 जागा या NDA आघाडीला मिळतील, तर INDIA गठबंधनला 31 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. याच्यानंतर बिहार. बिहारमध्ये पाहिलं तर 40 जागा आहेत एकूण जागा, त्यातील NDAला 19 तर INDIA गठबंधनला 21 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. याच्यानंतर पुढचं राज्य हिमाचल प्रदेश. याच्यामध्ये एकूण जागा 4 आहेत, त्यातील NDAला 2 जागा मिळतील आणि INDIA गठबंधनला 2 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुढचं राज्य आहे आसाम. आसाममध्ये सुद्धा भाजपची सत्ता आहे. या ठिकाणी एकूण जागा या 14 जागा आहेत आणि त्यातील 7 जागा या NDAला तर 7 जागा या INDIA गठबंधनला मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या ठिकाणी आपण पुढचं राज्य घेणार आहोत उत्तराखंड. या राज्यामध्ये एकूण जागा या 5 जागा आहेत, तर 5 पैकी 3 जागा या NDAला मिळतील आणि 2 जागा या INDIA गठबंधनला मिळतील असा अंदाज या ठिकाणी समोर येत आहे. त्याच्यानंतर पुढील राज्य आहे ओडिसा. ओडिसामध्ये एकूण जागा या 21 आहेत, त्यातील 5 जागा या NDAला मिळतील तर 6 जागा या INDIA गठबंधनला मिळतील आणि 10 जागा ज्या आहेत त्या इतरांना मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. याच्यानंतर पुढील राज्य जम्मू आणि काश्मीर. या ठिकाणी एकूण जागा 6 आहेत आणि त्यातील 2 जागा या NDAला मिळतील तर 4 जागा या INDIA गठबंधनला मिळतील असा अंदाज कानपूर सट्टा बाजारांनी या ठिकाणाहून समोर येत आहे. याच्यानंतर पुढील राज्य सिक्कीम. सिक्कीममध्ये आपण जर पाहिलं तर एक जागा आहे आणि ती एक जागा ही NDA आघाडीला मिळेल असा अंदाज आहे. त्याच्यानंतर पुढील राज्य मेघालय आहे. मेघालयमध्ये एकूण जागा जर बघितलं तर 2 जागा आहेत आणि या 2 जागापैकी एक जागा NDA या महा आघाडीला भेटेल तर एक जागा INDIA गठबंधनला मिळेल असा अंदाज आहे. याच्यानंतर पुढील राज्य जर बघितलं आपण तर झारखंड. झारखंडमध्ये एकूण 14 जागा आहेत, त्यातील 6 जागा या NDAला मिळतील तर 8 जागा ह्या INDIA गठबंधनला मिळतील असा अंदाज आहे. याच्यानंतर पुढील राज्य छत्तीसगड. छत्तीसगडमध्ये एकूण 11 जागा आहेत, त्यातील NDAला 5 जागा मिळतील तर INDIA गठबंधनला 6 जागा मिळू शकतात असा अंदाज आहे. याच्यानंतर पुढचं राज्य मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये एकूण जागा 29 आहेत. या ठिकाणी सुद्धा भाजपची सत्ता आहे, तर या ठिकाणी NDAला 29 पैकी 20 जागा मिळतील तर INDIA गठबंधनला 9 जागा मिळतील असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. याच्यानंतर पुढील राज्य आहे पश्चिम बंगाल. या ठिकाणी एकूण जागा या 42 जागा आहेत, त्यातील NDAला 16 जागा मिळतील तर INDIA गठबंधनला 26 जागा मिळतील असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत. 48 जागांपैकी 15 जागा फक्त ह्या NDAला भाजपला मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर INDIA गठबंधनला म्हणजे महाविकास आघाडीला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 30 जागा मिळतील असा अंदाज आहे आणि 3 जागा या इतरांना मिळतील असा धक्कादायक खुलासा कानपूर सट्टा बाजारामधून सर्वेमधून समोर येत आहे. याच्यानंतर जर आपण बघितलं तर पुढील राज्य आहे लक्षद्वीप. या ठिकाणी एक जागा आहे आणि ती एक जागा ही INDIA गठबंधनला मिळणार आहे. याच्यानंतर पुढील राज्य दादर नगर हवेली या ठिकाणी एक जागा आहे आणि ती सुद्धा INDIA गठबंधनला मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढील राज्य आहे चंदीगड. या ठिकाणी एक राज्य आहे, एक जागा आहे आणि ही जागा सुद्धा INDIA गठबंधनला मिळणार आहे. एकूण जागा या लोकसभेच्या 543 आहेत. त्यातील भाजप म्हणजेच NDAला 244 जागा मिळतील असा अंदाज, तर INDIA गठबंधनला 280 आणि इतरांना 19 जागा मिळतील असा सर्वेमध्ये कानपूर सट्टा बाजार 2024च्या सर्वेमध्ये समोर येत आहे. तुम्हाला या अंदाजाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.